शरीरात तीन दोषांपैकी एक म्हणजे पित्तदोष. आपल्यापैकी बऱ्याच जणांना पित्तदोषाची समस्या फार त्रास देते. आयुर्वेदानुसार पित्तदोषाचा मुख्य संबंध पचनक्रिया, शरीराचे तापमान आणि चयापचय क्रिया नियंत्रणाशी असतो. जेव्हा हा दोष असंतुलित होतो तेव्हा अपचन, ॲसिडिटी, जळजळ, त्वचेचे विकार, डोकेदुखी यासारख्या समस्या उद्भवतात. चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयी, अपुरी झोप, तणाव आणि अनियमित जीवनशैली ही यामागची प्रमुख कारणे असू शकतात. पित्त झाले की अस्वस्थ व्हायला होते. पित्ताचा त्रास उन्हाळ्यात जास्त प्रमाणात होतो. मात्र पित्त प्रवृत्ती असलेल्या लोकांना 12ही महिने पित्तामुळे जळजळ होत राहते, तसेच मळमळते, इतरही अनेक त्रास होतात. पित्ताचा त्रास कमी करण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या गोळ्या, औषधे घेतो, परंतु पित्तासाठी असे उपाय केल्याने त्याचा परिणाम हा तात्पुरता दिसतो. अशा परिस्थितीत पित्ताचा त्रास कमी करण्यासाठी गोळ्या, औषध घेण्यासोबतच आपल्या खाण्यापिण्याच्या सवयीत थोडे बदल केल्यास आपल्याला त्याचा फायदाच होतो. तसेच आपण या पित्तावर घरगुती उपाय केल्यास नक्कीच आराम मिळेल. त्याच्यावर नेमकं कोणते घरगुती उपाय करायचं ते आता बघूया. बघा, पहिला आहे बडीशोप. जेवल्यानंतर अनेकांना बडीशोप खाण्याची सवय असते. बडीशेप किंवा विड्याचे पान खाल्ल्याने अन्नाचे चांगले पचन होते. 1 कप उकळलेल्या पाण्यात 1 चमचा बडीशोप मिसळून रातभर ठेवून द्या. सकाळी ते गाळून आणि त्यात 1 चमचा मध मिसळून ते पाणी प्यावं. हे पाणी दिवसभरात 3 वेळा प्यायल्याने पोट फुगणं आणि गॅसची समस्या दूर होते. दुसरं महत्त्वाचा उपाय बघूया, गूळ. प्रत्येकाच्या घरामध्ये गूळ असतो. बघा, सध्याच्या घडीला आपल्या जेवणाच्या बदललेल्या वेळा यामुळे अन्न पचन होत नाही. पूर्वी लोक जेवल्यानंतर शतपावली करायचे, मात्र आता लोकांकडे वेळच नसल्याने घरी गेल्यावर जेवून कधी झोपतो असं होतं. तेव्हा दररोज आपण जेवल्यानंतर गूळ खाल्ल्याने अन्न पचनास आणि परिणामी संबंधित त्रासापासून सुटका होण्यास मदत होते. गूळ तोंडात विरघळेपर्यंत चघळत राहावा. ही प्रक्रिया जेवढी हळू होईल तेवढा त्याचा फायदा जास्त होईल. पुढचा महत्त्वाचा उपाय ओवा. पित्तासाठी ओवा खाणं हे खूप हितावह आहे. पोटात मुरडा आल्यासारखे वाटत असेल तर हातावर थोड्या ओवा रगडून खाल्ल्यास मुरडा लगेच कमी व्हायला मदत होते. ओव्याचा वास आणि दाताखाली असलेल्या ओव्याच्या रसामुळे आपल्याला लगेच आरामही मिळतो. ओवा ही एक अशी गोष्ट आहे जी आपण सोबत सहज कुठेही बाळगू शकतो. पुढचा महत्त्वाचा उपाय आहे लिंबू आणि आले. बऱ्याच वेळा पोटाच्या विकारांसाठी काळा चहा लिंबू पिळून घेतला जातो, त्यामुळे निश्चितच फरक पडतो. मात्र जर चहात लिंबासोबत आले देखील टाकल्यास त्याचा अधिक फायदा होतो. त्याचबरोबर नुसते आल्याचे तुकडे चोथा होईपर्यंत चघळले, त्याचा रस प्यायलास आणि त्यावर जर तुम्ही थोडे कोमट पाणी प्यायलात तर आपल्याला लगेच आराम मिळतो. यातून बद्धकोष्ठीचा त्रास देखील कमी होतो. पुढचं महत्त्वाचं आहे साजूक तूप. बघा, पित्ताचा त्रास कमी करण्यासाठी गरम पाण्याबरोबर साजूक तूप घ्यावे. इतकेच नाही तर रोजच्या आहारात सुद्धा चपाती किंवा भाकरीला देखील साजूक तूप लावून खाल्ल्याने पित्ताचा त्रास या ठिकाणी नक्कीच कमी होईल. तरी सर्व मित्रांना विनंती की हे घरगुती उपाय करून पहा, आपल्याला पित्ताच्या त्रासापासून नक्कीच सुटका मिळू शकेल.